माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, संदीप दरंदले, विशाल तनपुरे, रमीज अत्तार, मनोज लातूरकर अशांचे पथक तयार करून अवैध व्यवसाय व अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याकामी रवाना केले. दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पथक पारनेर पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की काही इसम कामटवाडीकडून खडकवाडीच्या दिशेने डंपरमधून वाळूची चोरी करून वाहतूक करत आहेत. पथकातील पोलीस अंमलदारांनी तात्काळ खडकवाडी येथे जाऊन सापळा रचून वाळूची वाहतूक करणाऱ्या डंपरचा शोध घेत असताना दोन डंपर येताना दिसले. दोन्ही डंपरला थांबविण्याचा इशारा केला असता एक डंपरवरील चालकाने त्याचे वाहन रोडच्या कडेला थांबविले. दुसऱ्या डंपरवरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन न थांबविता भरधाव वेगाने निघून गेला. पथकाने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या डंपरमध्ये वाळू मिळून आल्याने चालकास ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव रोहित शाहूराज साळवे, वय सव्वीस, राहणार कासारे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडे वाळू वाहतुकीचा परवाना नसल्याने पंचासमक्ष पंधरा लाख रुपये किमतीचा, त्यामध्ये विना क्रमांक टाटा कंपनीचा डंपर सोळा अठरा मॉडेल व चाळीस हजार रुपये किमतीचा चार ब्रास वाळू असा एकूण पंधरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.